संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जीवनपट. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म विठ्ठलपंत कुलकर्णी व रुक्मिणीबाई यांच्या घरी आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शके 1197 इसवी सन 1275 रोजी झाला. आपेगाव हे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं छोटंसं गाव. निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू व सोपान व मुक्ताबाई ही त्यांची लहान भावंडं होती. ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे लग्न झालेलं असतानाही संन्यास घेऊन काशीला गेले. नंतर त्यांच्या गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांनी गृहस्थाश्रमाचा स्वीकार केला. म्हणूनच निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई यांना संन्यासाची मुले म्हणून हिणवलं जात असे. आळंदीच्या ब्राह्मणांनी त्यांना वाळीत टाकलं होतं. संत ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या भावांची मुंज करण्यासाठी सुद्धा आळंदीच्या ब्राह्मणांनी नाकारलं होतं. तेव्हा विठ्ठलपंतांनी धर्मशास्त्रींना विचारलं की यावर काय उपाय? तेव्हा त्यांना देहदंडाची शिक्षा देण्यात आली. मुलं संस्कारापासून वंचित राहू नये व त्यांचं भविष्य चांगलं घडावं म्हणून विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांनी देहदंड प्रायश्चित्त घेतलं. आई-वडिलांच्या निधनानंतरही ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांना समाजकंटकांकडून फार त्रास दिला गेला. त्यांना अन्न आणि पाणी या मूलभूत गरजांसाठी सुद्धा नाकारण्यात आलं. नंतर ही भावंडं पैठणला गेली. तिथं गेल्यावर संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली. त्यांनी रेड्यामुखी वेद वदवून घेतले. भिक्षा मागून ते आपला उदरनिर्वाह करत असत. ज्ञानेश्वर महाराज व त्यांच्या भावंडांची कुशाग्र बुद्धी पाहून पैठणच्या लोकांना त्यांची दया आली. त्यांना वाटले की आईवडिलांच्या चुकीची शिक्षा मुलांना का द्यावी असा विचार करून शेवटी पैठणच्या ब्राह्मणांनी चारही मुलांना शुद्ध करून समाजात परत घेतलं. संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचा मराठी भाषेवर प्रभुत्व होतं. ते आपल्याला आजही पाहायला मिळतं. यांनी खूप रसाळ भाषेत शब्दरचना केलेली पाहायला मिळते. निवृत्तीनाथ हे त्यांचे थोरले बंधू हेच त्यांचे गुरु होते. नेवासा येथे आपल्या गुरुच्या कृपेने त्यांनी गीतेवर टीका केली व गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला व त्यांचे शिष्य असणाऱ्या सच्चिदानंद महाराज यांनी तो लिहून काढला. त्यालाच ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असे म्हणतात. ज्ञानेश्वरीच्या रूपाने ज्ञानेश्वरांनी संस्कृत भाषेतील ज्ञान प्राकृत भाषेत आणले. कर्मयोग आणि भक्तियोग सांगणाऱ्या ज्ञानेश्वरी या ग्रंथात जवळपास 9000 ओव्या आहेत. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सुमारे 1990च्या सुमारास लिहिला गेल्याचे मानलं जातं. ज्ञानेश्वरी सारस्वताचे जाण त्यांनी देशी लेण्यात सजवून त्यांनी ब्रह्मविद्येचा सुकाळ केला होता. भक्तिभावात डुंबणारी पंढरीची वारी त्यांनी पवित्र केली होती. त्यांनी आणखी एक ग्रंथ लिहिला, त्याचं नाव अमृतानुभव. हा ग्रंथ विशुद्ध तत्त्वज्ञानाचा आहे. यात सुमारे 800 ओव्या आहेत व एकूण 10 प्रकरणे आहेत. तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्रेष्ठ ग्रंथ आहे. चांगदेव पासष्टी हा ग्रंथ लिहून त्यांनी चांगदेव यांचे गर्वहरण केले. चांगदेव हे महान योगी सुमारे 1400 वर्ष जगले असे सांगितले जाते. त्यांच्यावर 65 पानी ग्रंथ लिहिला म्हणून त्या ग्रंथास चांगदेव पासष्टी असे नाव देण्यात आले. संत ज्ञानेश्वरांनी हरिपाठ लिहिला, अभंग लिहिले. त्यांनी हरिपाठात हरिनामाचे महत्त्व सांगितले आहे. हरिपाठ लिहून त्यांनी हरिभक्तांसाठी नामस्मरणाचे साधन दिले. भक्तिभावपूर्ण असे रसाळ अभंग लिहिले. 700 वर्षांनंतर देखील वारकरी संप्रदायाचे हे रत्नभांडार पिढ्यानपिढ्या जपले जात आहे. पसायदान ही प्रार्थना म्हणजे मराठी सारस्वताचा झळाळणारा कौस्तुभमणी आहे. ज्ञानेश्वरी हा सुवर्ण कलश आहे तर पसायदान हे जगत कल्याणासाठी केलेली प्रार्थना होय. थेट हृदयाशी संवाद करणारी भाषा, रसकल्लोळ आणि भक्तीचा महिमा यांद्वारे ज्ञानेश्वरांनी अवघे तत्त्वज्ञान सोपे केले. आईच्या वात्सल्याने ब्रह्मरसाचे अमृतपान सामान्यातल्या सामान्य माणसांना घडवले. म्हणूनच ज्ञानेश्वरांना माऊली ही उपाधी दिली जाते. आपले पूर्ण जीवन समाजाच्याच नव्हे तर विश्वाच्या कल्याणासाठी समर्पित केले. एवढं महान कार्य केल्यानंतरही आता करण्यासारखं काय उरलं अशी उत्कट भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी संजीवन समाधी घेण्याचा कठोर निर्णय घेतला. संजीवन समाधी घेणे ही काही सामान्य बाब नव्हती. ज्ञानेश्वर मात्र संजीवन समाधी सोहळ्याला शांत व धीर उदात्तपणे सामोरे गेले. कार्तिक वैद्य त्रयोदशी शके 1218 इसवी सन 1296 रोजी ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधी घेतली. देवरूप झाले. तुमचे आमचे देव झाले. या देवाचे दर्शन घेण्यासाठी आळंदी देवाची येथे लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येतात. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व मला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.